आज आहे माऊचा बड्डे, तर गुड मॉर्निंग सर्वांना. आज माऊचा बड्डे आहे. त्याआधी सर्वात आधी माऊला आंघोळ करायला घेतली. त्यासाठी आम्ही मस्त असं फुलांचं डेकोरेशन वगैरे केलं होतं, टोपलीमध्ये सजवलं होतं, पाणी वगैरे घेतलं होतं दुधाचं. नंतर माऊचे कपडे वगैरे घालून तिला आम्ही आंघोळीला घेतलं. सर्वात आधी आत्याबाईंनी तिला टोपलीत बसवायला घेतलं, पण ती काय राहतच नव्हती. तिला आंघोळ अशी आवडतच नाही, बाथरूममध्येच जाते. नंतर मग जबरदस्ती तिला थोडंसं बसवलं. सर्वजण आले होते, ती सर्वांना बघून घाबरत होती. तिच्या मावशी, आत्या, मामी वगैरे सगळ्या आल्या होत्या. नंतर आत्याने तिला आंघोळ घालायला घेतली, तर ती काय बसायला तयारच नव्हती, सारखी बाहेरच येत होती. तिला खेळवण्यासाठी मी खूप प्रयत्न करत होती, पण ती काय ऐकायला तयारच नव्हती. नंतर कशीबशी आत्याने थोडंसं अंगावर पाणी वगैरे टाकलं आणि तिला थोडंसं आम्ही शांत करायचा प्रयत्न केला. नंतर ताई आल्या आणि सर्वांनी आम्ही तिच्या आंघोळीसाठी सर्वच जण खूप प्रयत्न करत होते, पण ती काय मॅडम ऐकायला तयारच नव्हती. नंतर माझ्या मामी वगैरे आल्या, त्यांनी पण छान पाणी वगैरे टाकलं. सर्वांची इच्छा होती की सर्वांनी तिच्या अंगावर पाणी टाकावं, पण ती मॅडम एवढी त्रास देत होती की नको, ऐकायलाच नको. तिला खूपच त्रास होत होता. पाणी तसं गरमच होतं, पण ह्या मॅडम काय ऐकायला तयार नव्हत्या, कारण तिला वाटत होतं कधी मी इथून उठू. पण सर्वजण येतच होते. मग माझ्या ताईने वगैरे तिला बाथरूममध्ये घेऊन गेले. नंतर फ्रेश वगैरे झाले, कपडे वगैरे घातले, असे फोटोज काढले. नंतर बड्डेचा ड्रेस घेतला आम्ही घालायला. म्हटलं थोडे फोटो वगैरे काढावे. बड्डेचा ड्रेस वगैरे घालून आम्ही फोटो वगैरे काढायला गेलो. नंतर हॉलवरती गेलो, मस्त असं डेकोरेशन झालेलं होतं. आम्ही केक वगैरे कापायला घेतला, तर ही खूपच रडायला लागली होती मॅडम, पण आम्ही तिला खेळवत खेळवतच केक कापायला ठरवलं. ही डायरेक्ट अंगच टाकून देत होती. तिला तर खूपच त्रास होता फ्रॉकनी. फ्रॉक तसा खूपच भारी होता तिचे. नंतर भंतेजीच्या हस्ते तिला आशीर्वाद वगैरे दिला. भंतेजीनी वगैरे मस्त तिला असं आशीर्वाद देताना व्हिडिओ वगैरे काढले, पण हिचं रडणं काय कंटिन्यू चालूच होतं. तसं मग मी तिला तिच्या मामाकडे दिलं, तर ती थोडीशी शांत वगैरे बसली. नंतर म्हटलं केक वगैरे लवकर कापून घ्यावा. केक कापायला घेतला तर मॅडम थोडीशी हॅप्पी झाली होती, कारण केक खायला खूप आवडत होता तिला. केक कापण्याच्या आधीच मी थोडासा केक वगैरे चारला होता, तर ती खूपच मस्त खात होती. आणि इकडे केक कापून झाला नाही, थोडंसं पुढे घेतला तर तिने.